नमस्कार, News State Maharashtra.
नमस्कार, नमस्कार.
आता लाईव्ह येण्यामागचं कारण असं आहे की महाराष्ट्रात एकीकडे आता सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत, शेतकरी शेतामध्ये आपली कामं करत आहेत. या पार्श्वभूमीवरती Akola जिल्ह्यातल्या बाळापूर इथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जे आमदार आहेत Nitin Deshmukh यांनी दोन प्रशासकीय अधिकाऱ्यांना अक्षरशः कोंडून ठेवले. आपल्यासोबत आता या क्षणी नेमकं काय घडलं, कशामुळे त्यांना ही आंदोलनाचा पावित्र्य घ्यावा लागला, अधिकाऱ्यांना कोंडून ठेवावं लागलं, यासाठी खुद्द Nitin Deshmukh आपल्यासोबत आहेत. नितीनजी, आपलं न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. मला सर्वप्रथम सांगा की तुम्हाला हे पाऊल उचलण्याची गरज का?
नमस्कार. मी 10 तारखेला रीतसर जिल्हा krushi अधिकारी आणि तहसीलदारांना एक लेखी पत्र दिलं की शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या संदर्भात अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून एक पीक विम्याच्या संदर्भात पीक विमा कंपनीच्या एक बैठक आयोजित करावी 17 तारखेला, असं मी एक 10 तारखेला लेखी पत्र जिल्हा krushi अधिकारी आणि तहसीलदार साहेबांना दिलं.
अच्छा.
सकाळी 11 वाजतापासून बैठक चालू आहे, आता जवळपास 8, 8:15 वाजले, परंतु अद्यापर्यंत सुद्धा पीक विमा कंपनीचे कोणी एकही कर्मचारी अधिकारी ह्या बैठकीला उपस्थित आले नाहीत. जिल्हा krushi अधिकारी आणि तहसीलदार तालुक्याचे आमचे मॅजिस्ट्रेट असतात, यांची जबाबदारी होती की पीक विमा कंपनीवाले आज बैठकीला हजर राहिले पाहिजे म्हणून. पण जोपर्यंत शेतकऱ्याचा आणि माझा सुद्धा आग्रह होता की जोपर्यंत पीक विमा कंपनीवाले इथं येणार नाहीत तोपर्यंत आम्ही तुम्हाला इथून सोडणार नाहीत. आणि सकाळी 11 वाजतापासून तहसीलदार आणि जिल्हा krushi अधिकारी दोन्ही अधिकारी इथं शेतकऱ्यासह आम्ही इथं उपस्थित आहोत. आम्ही यांना अद्यापर्यंत इथून रवाना केलं नाही. परंतु जिल्हा krushi अधिकाऱ्यासंग चर्चा करत असताना चर्चामध्ये असं निष्पन्न झालं की शासन परिपत्रकानुसार पीक विमा कंपनीनं पंचनामे केलेले 1 महिन्याच्या आत krushi अधिकाऱ्याकडे रीतसर सादर करायला पाहिजे.
बरोबर.
आज बैठकीमध्ये असं निष्पन्न झालं की जवळपास 2023चा कालावधीचे पंचनामे आहेत. 1 वर्ष झाले krushi अधिकाऱ्याकडे विमा कंपनीनं पंचनामे सादरच केले नाहीत.
अच्छा.
मग आता पंचनामे जर krushi अधिकाऱ्याकडे वर्षापासून सादर झालेले नाहीत, मग या पीक विमा कंपनीनं शेतकऱ्याचे पंचनामे केले का?
हा.
त्याच्यावर krushi सहाय्यकाच्या स्वाक्षऱ्या घेतल्या का? हा एक संभ्रम निर्माण झाला. म्हणून आमचा आग्रह होता, माझा सुद्धा आग्रह होता की पीक विमा कंपनीवाल्याकडे तुम्ही फसवणुकीचे गुन्हे दाखल करा, कारण की आपल्याकडे दस्तावेज सादर केले नाहीत. पीक विमा कंपनी बनावट शेतकऱ्याच्या स्वाक्षऱ्या मानून बनावट दस्तावेज तयार करण्याची दाट शक्यता, कारण की याला 1 वर्षाचा कार्यकाल उलटला आणि 1 वर्ष होऊन सुद्धा krushi अधिकाऱ्याकडे कंपनीनं पीक विमाचे पंचनामे सादर केले नाहीत. म्हणून krushi अधिकारी आता सध्या आम्ही बसलेलो आहोत, मी त्यांच्याकडे कॅमेरा तुमचा सादर करतो. सध्या जिल्हा krushi अधिकारी पीक विमा कंपनीचे फसवणुकीच्या संदर्भातला FIR दाखल करत आहेत. इथं सध्या पोलीसवाले बसलेले आहेत, शेतकरी बसलेले आहेत, krushi अधिकारी बसलेले आहेत.
शेतकरी बसलेले आहेत आणि तहसीलदार सुद्धा बसलेले आहेत. आता पीक विमा कंपनीच्या विरोधात जिल्हा कृषी अधिकारी रीतसर कैफत दाखल करत आहे आणि हे कैफत दाखल झाल्यानंतर आम्ही ठाणेदारांना विनंती आणि आग्रह करू की तात्काळ FIR दाखल करून त्या लोकांना अटक करावी, कारण की ही काही लहान फसवणूक नाही, हे शेतकऱ्याची फसवणूक आहे. एकीकडे करोडो रुपये शासनाचा हिस्सा आणि शेतकऱ्याचा हिस्सा करोडो रुपये आपण कंपनीला देऊ राहिलो.
बरोबर.
कंपनी म्हणजे एक ठेकेदार आहे, कंत्राट आहे. त्यांनी शेतकऱ्याच्या विमा कंपनीचा कंत्राट घेतला आणि शेतकऱ्याला फसवणूक केली. म्हणून फसवणुकीच्या संदर्भात या कंपनीच्या विरोधात आज जिल्हा कृषी अधिकारी गुन्हा दाखल करत आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर या कंपनीला तात्काळ अटक करावी.
नाही, नाही देशमुख साहेब, माझा प्रश्न असा आहे, नाही, एक मिनिट, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जे आंदोलन केलं आजचं, हे फक्त बाळापूर तालुक्यापुरतं होतं का पूर्ण Akola जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी होतं?
तात्काळ कंपनीच्या याला आंदोलन म्हणता येणार नाही. आजची एक रीतसर माझी बैठक होती आणि बैठकीचं रूपांतरण आंदोलनामध्ये आलं.
नाही, पण त्या बैठकीचं रूपांतर नंतर
माझी बैठक होती, हा, मी रीतसर बैठक बोलावली होती माझ्या मतदारसंघाची. एक मतदारसंघाचा आमदार म्हणून जरी हे मतदारसंघापुरतं असेल, परंतु हा महाराष्ट्राचा आवाज आहे. कारण की ह्या मतदारसंघामध्ये आज बैठक बोलावली म्हणून आपल्याला चित्र पुढे आलं की कशी पीक विमा कंपनीवाले शेतकऱ्याची फसवणूक करू राहिले. अशीच फसवणूक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा कंपनीवाल्यानं केली. आणि या सर्व जर आपण बघितल्या तर पीक विमा कंपन्या या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या दलाल लोकांच्या कंपन्या आहेत. म्हणजे पहा ना तुम्ही किती पीक विमा कंपनीला पैसे द्यायचे, शेतकऱ्याला काहीच देत नाही. शासनानं हे थेट पैसे जर शेतकऱ्याला दिले तर पीक विमा कंपनीचं कामच नाही. कशाला कंपन्या पाहिजेत? हॅलो,
तुम्ही मागणी करताय की थेट शासनानेच दिलं पाहिजे, पीक विमा कंपन्या नकोच.
पीक विमा कंपन्या नको, सारा पैसा तुम्ही बघा. आज आम्ही बैठकीमध्ये निष्पन्न केलं होतं की ह्या जिल्ह्यामध्ये जवळपास 373 कोटी रुपये या जिल्ह्यातून शेतकरी हिस्सा आणि शासनाचा हिस्सा पीक विमा कंपनीला दिला आणि जिल्ह्यात वाटप 178 कोटीचं झालं. म्हणजे जवळपास ह्या कंपनीला फायदा अति जवळपास 200 कोटीचा फायदा या कंपनीचा इथंच झाला एका जिल्ह्यात. मग हा 200 कोटी जरी शासनानं थेट कंपनीला दिल्यापेक्षा शेतकऱ्याला दिले असते तर शेतकऱ्याला फायदा झाला असता.
नाही तुम्हाला नाही देशमुख, बरोबर. नाही, मला एक प्रश्न असा आहे की समजा आता FIR नोंद होतोय तुमच्या समोर सगळे, आता ती परिस्थितीची प्रोसेस सुरू आहे, गुन्हा नोंदवूनही तुम्हाला वाटतंय का शेतकऱ्यांना न्याय मिळेल, पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळेल? नाही मिळाली तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
निश्चितपणे या विमा कंपनीवाल्यानं या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला जर न्याय दिला नाही तर आम्हाला कायदा हाती घ्यावा लागेल आणि आम्हाला कायदा तोडून आम्हाला त्यांचा बंदोबस्त करावा लागेल.
अच्छा, म्हणजे तुम्हाला गुन्हा नोंद झाल्यानंतरही काही होईल याची शाश्वती कमी वाटते का?
नाही, काहीच नाही. एवढे मगरूर झाले.
विश्वास आहे का प्रशासकीय यंत्रणेवर तुमचा?
नाही नाही, हे एवढे मगरूर होणार आहे. तुम्ही बघा साहेब, तुम्ही बघा गायकवाड साहेब, हे एवढे मगरूर झाले. जिल्हा कृषी अधिकारी जर त्यांना विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना बैठकीमध्ये बोलावतात. एक आमदार मी 3 लाख लोकांचा प्रतिनिधी आहो, लोकांनी मला निवडून दिलं, शेतकऱ्याचे प्रश्न सुटले पाहिजेत म्हणून एक बैठक बोलावली आमदारांनी आणि जिल्हा कृषी अधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत, तहसीलदार साहेब हजर आहेत, परंतु पीक विमा कंपनीवाले साधे बैठकीला येत नाही. म्हणजे यायच्या अंगात एवढी हिंमत कशी वाढली? यायची हिंमत जे वाढली, ह्या साऱ्या कंपन्या भारतीय जनता पार्टीच्या दलाल लोकांच्या आहेत, त्याच्यामुळे या विमा कंपनीवाल्याची हिंमत वाढली. ते काय ताकद होती त्याची? जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी, आमदारांनी बैठक बोलावल्यावर सुद्धा तिथे इथं येत नाहीत. उद्या जर आम्ही कायदा हातात घेतला तर उद्या मग याला काय होईल? काय म्हणा लागेल की बा शिवसेनेवाले दादागिरी करतात, गुंडगिरी करतात. हे याची दादागिरी नाही, या कंपन्याची दादागिरी नाही, शेतकऱ्याची फसवणूक करायची, बैठकीला यायचं नाही, शेतकऱ्याचं समाधान करायचं नाही. हे बैठकीला यासाठी आले नाहीत की यांच्याजवळ पंचनामेच नाही, शेतकऱ्याचे बनावट दस्तावेज यांनी तयार केले. शेतकरी आपले पंचनामे तपासतील, पंचनामे पाहतील आणि आपलं पितळ उघडं पडेल म्हणून या कंपनीनं शेतकऱ्याचे बनावट दस्तावेज तयार केले. त्यामुळे यांनी 1 वर्ष झाले कृषी कार्यालयामध्ये पंचनामे सुद्धा सादर केले नाहीत. याची एक समिती असते, जिल्हा कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी सचिव आहेत, कलेक्टर अध्यक्ष आहेत.
नाही पण बरोबर.
ऍक्च्युअली कलेक्टर आणि सचिवाचं काम होतं की 1 वर्ष झाले शेतकऱ्याचे पंचनामे आपल्याकडे सादर झाले नाहीत, त्या कंपनीला पत्रव्यवहार करणं. यांनी 1 वर्षानंतर आता पत्रव्यवहार केला, 2 महिने झाले. म्हणजे जिल्हा अधिकाऱ्यांचं आणि कृषी अधिकाऱ्यांचं याच्यात चुकीचं झालं की यांनी सुद्धा पत्रव्यवहार केला नाही आणि कंपनीवर कोणत्यापर्यंत अद्यापर्यंत कारवाई केली नाही.
नाही, माझा एक प्रश्न असा होता की जेव्हा तुमच्या तालुका स्तरावरचे अधिकारी ऐकत नाही तर त्याची तक्रार तुम्ही त्यांच्या वरिष्ठांना, कलेक्टर असतील, विभागीय आयुक्त असतील किंवा मंत्रालयातले सचिव असतील, या लेवलच्या अधिकाऱ्यांपर्यंत तुमचा फॉलोअप होता का नाही?
आजची ही पहिली बैठक होती. याच्या अगोदर मी एक बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये विमा कंपनीवाले लोक हजर होते आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की आपण शेतकऱ्याच्या उपस्थितीत शेतकऱ्याचं समाधान करू, शेतकऱ्याला त्यांचे पंचनामे दाखवू. शेतकऱ्याचं समाधान होणं महत्वाचं आहे. अनेक शेतकऱ्यांना 50 रुपये विमा भेटला हो, काही शेतकऱ्यांना 10 रुपये विमा भेटला, एका थट्टा लावली या कंपनीनं. शासन एकीकडे म्हणते की आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये विमा देणार आहोत. शासन 1 रुपयामध्ये विमा नाही देत.
शासन पैसा भरते तेव्हा कंपनीला, विमा कंपनीला तो पैसा आम्ही जेव्हा महसूल जमा करतो त्या महसूल मधून शासन पैसा देते. शासन इकडे दाखवते की शेतकऱ्याला रुपया आम्ही विमा भरू आलो, रुपयात विमा नाही भरत, पैसे आमचे जातात. जेव्हा आम्ही टॅक्स भरतो, तुम्ही आपण टॅक्स भरतो, त्या टॅक्स मधून शासन विमा कंपनीला पैसा देते. मग हा विमा कंपनी सर्व या भाजपच्या लोकांच्या, पूर्ण देशात विमा कंपन्या भाजपच्या लोकांच्या आहेत आणि याचा सर्व हा मोठा भ्रष्टाचार आहे. विमा कंपनी म्हणजे हा एक पंतप्रधान पीक विमा योजना म्हणजे हा सर्वात मोठा, देशातला सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे.
मला एक विचारायचं आहे की आता इथून पुढे निवडणुका विधानसभेच्या आता त्याचं रणधुमाळी सुरू होणार आहे या दिवसामध्ये, तर शेतकऱ्यांचा प्रश्न ज्या पोटतिडकीने तुम्ही उपस्थित केला, तरुणांचे प्रश्न असतील, सुरक्षेचा प्रश्न असेल किंवा रोजगाराचा प्रश्न असेल, उद्योगांचे प्रश्न असतील, nitin deshmukh याच आक्रमक स्वरूपात बघायला मिळतील का इथून पुढच्या काळामध्ये?
याच्या पहिले सुद्धा आम्ही शेतकऱ्याच्या पिकाच्या संदर्भात, विमाच्या संदर्भात, भावाच्या संदर्भात या जिल्ह्यामध्ये 510 किलोमीटर शिवसेना पदयात्रा काढली होती. शेतकऱ्याचे वारंवार शिवसेना जसा एक पक्ष आहे की शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरते, शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहते. तुम्ही पहा ना, नाव पंतप्रधान पीक योजना आणि शेतकऱ्याची लूट, शेतकऱ्याची थट्टा, हा सर्वात मोठा देशातला भ्रष्टाचार आहे पंतप्रधान पीक योजना म्हणून, पंतप्रधान पीक विमा योजना.
प्रधानमंत्री फसल बीमा योजना हिंदीमध्ये तसं नाव आहे.
काय म्हटलं? काय बोलताय?
देशमुख नाही, प्रधानमंत्री फसल बीमा योजना असं त्याला हिंदीमध्ये नाव आहे, फार गोंडस नाव देऊन केंद्र सरकारची जी योजना होती शेतकऱ्यांसाठी फसल बीमा योजनेचं तुम्ही बोलत होता.
हॅलो, पंतप्रधान केंद्र सरकारने पंतप्रधान पीक योजना नावावर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार भारतीय जनता पार्टीचे नेते ह्या लोकांच्या नावाखाली करू राहिले. ओ तुम्ही पहा, ह्या जिल्ह्यातून एका कंपनीला 200 कोटी रुपये उरू राहिले. साल 200 कोटी रुपये म्हणजे 10 रुपये 200 रुपये कमायसाठी शेतकऱ्याला दिवसभर शेतात काम करावं लागते मजुराला, तेव्हा 200 रुपये भेटतात. हे घरी बसल्या बसल्या 200 कोटी एका दिवसात कमावू राहिले शेतकऱ्याची फसवणूक करून. तर मग देशात किती भ्रष्टाचार झाला असेल? भारतीय जनता पार्टीनं पीक विमा नावाखाली योजनेखाली, पंतप्रधान पीक विमा योजनेच्या नावाखाली प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार भारतीय जनता पार्टी करू राहिली. द्या ना शेतकऱ्याला, द्या ना थेट पैसे.
म्हणजे थोडक्यात देशमुख साहेब, तुम्हाला असं म्हणायचं आहे काय की ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या सरकारने नियुक्त केल्या आणि प्रशासन हे सरकारच्या सांगण्या कंट्रोल करते कंपन्यांना आणि त्यामुळे ह्या कंपन्या शेतकऱ्यांना पैसे रिलीज करत नाही.
तुम्ही तुम्ही या कंपन्या पहा महाराष्ट्रात, तुम्ही या कंपन्या पहा महाराष्ट्रातल्या किती आहेत आणि गुजरातच्या किती आहेत.
म्हणजे तुमचा रोष नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट देशमुख साहेब, नाही नाही देशमुख साहेब, माझा प्रश्न असा आहे की तुमचा रोष, तुमचे जे काही संताप आहे त्याचा प्राधान्यक्रम जर ठरवला तर सगळ्यात पहिले सत्ताधारी, त्यानंतर प्रशासन आणि त्यानंतर मग या पीक विमा कंपनी, असा आहे का याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता प्राधान्यक्रम आहे तुमचा की याचा म्हणजे कोण दोषी आहे?
तुम्हाला सांगतो, याच्यात खरं तर केंद्र सरकार आणि कंपन्या याची मिलीभगत आहे. पीक विमा कंपनी आणि केंद्र सरकार याची मिलीभगत आहे आणि दोघांमिळून खूप मोठा प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे.
जेव्हा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामधलं सरकार होतं राज्यामध्ये, तेव्हाही पीक विमा संदर्भात शेतकरी ओरडतच होता, त्यांना पीक विमा मिळत नव्हता.
तुम्हाला सांगतो, उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये पहिला मुद्दा तर ही केंद्र सरकारची योजना आहे. महाराष्ट्र शासनाचा योजनेचा महाराष्ट्र शासनाचा हिस्सा आहे. उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्याला मदत मिळाली.
बरोबर.
देशातले पहिले मुख्यमंत्री उद्धव साहेब होते. शपथविधी घेतल्यानंतर 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत सरसकट माफी दिली. देवेंद्र फडणवीस सारखं, एकनाथ शिंदे साहेबासारखं नाही की निवडणुकीच्या तोंडावर योजना आणायच्या, फसव्या योजना आणायच्या, लाडकी बहीण योजना आणायची, लाडका भाऊ योजना आणायची.
नाही नितीनजी, कर्जमाफी मदतीची ऐका ऐका ऐका, त्यांना मदत आणि कर्जमाफी ही गोष्ट वेगळी आहे. पीक विमा हा जेव्हापासून लागू झाल्या योजना, म्हणजे खाजगी कंपन्यांना जेव्हापासून काम दिले तेव्हापासून
शेतकऱ्याच्या उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये शेतकऱ्याला उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये शेतकऱ्याला पीक विमा देण्यास उद्धव साहेबांनी भाग पाडलं होतं.
पीक विमा
स्वतः उद्धव साहेबांनी मुंबईला पीक विमा कार्यालयावर मोठा मोर्चा काढला होता. स्वतः उद्धव साहेबांनी. उद्धव साहेब शेतकऱ्याबद्दल नेहमी संवेदनशील असतात. शेतकऱ्यासाठी वारंवार आवाज उद्धव साहेब उठवतात.
माझं म्हणणं असं नाही, नाही, सरकार बदलली तरी शेतकऱ्याच्या नशिबातलं दुःख आजपर्यंत पूर्णपणे नष्ट झालेलं नाहीये. मग ती कर्जमाफी असेल, पीक विम्याचा विषय असेल,
हो, हे मुळातच केंद्र शासनाची हे जे परिपत्रक कोण काढते? हे महाराष्ट्र शासन परिपत्रक नाही काढत.
केंद्र सरकार.
आपण जे बोलले की उद्धव साहेबांच्या वेळेस केंद्र सरकारचं परिपत्रक आहे.
बरोबर, केंद्र
तुम्ही पहा ना, आता जे 2024 ला शासनानं परिपत्रक काढलं, हे परिपत्रक कसं आहे? या परिपत्रकामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होत आहे ना.
बरोबर.
हे परिपत्रक कंपनीच्या फायद्याच्या हिशोबानं सरकारनं काढलं. याला अधिकार तुम्ही द्या ना, महाराष्ट्र गव्हर्नमेंटला अधिकार दिले का यांनी? याची सारी मिलीभगत आहे ह्या सरकारचं, केंद्र सरकारचं सर्व मिलीभगत, म्हणून हा सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे.
नाही, म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती नितीन देशमुख हे अजून आक्रमक झालेले आम्हाला बघायला मिळतील असं एकंदरीत तुमच्या आताच्या बोलण्यातून जाणवतं.
आम्ही सुरुवातीपासून शेतकऱ्या
नितीनजी, खूप खूप धन्यवाद. आपण न्यूज
धन्यवाद, धन्यवाद.
बोला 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 बोला, नाही बोला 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 बोला, आपण बोलू शकता.
शेतकऱ्याच्या बाबतीत आम्ही नेहमी शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभो असतो.
पूर्ण करा. खूप खूप धन्यवाद, आपला मुद्दा लक्षात आलाय. तर हे होते Akola बाळापूर इथल्या विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाचे आमदार, ज्यांनी तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्याला सकाळी 11 वाजेपासून ते आतापर्यंत त्यांच्या कार्यालयामध्ये, नगर परिषदेचे जे कार्यालय आहे तिथं कोंडून ठेवलेलं आहे अक्षरशः. मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासातली ही पहिली घटना असावी कदाचित की इतक्या अधिक काळ कुठल्या प्रशासकीय इतक्या तालुका दंडाधिकारी हे फार मोठं पद आहे तसं बघितलं तर, कृषी अधिकारी महत्वाचं पद आहे. तर या दोन अधिकाऱ्यांना एखाद्या आमदाराने, त्यातही विरोधी पक्षाच्या आमदारांना इतक्या म्हणजे अर्थात त्यांचा प्रशासकीय जो काय ऑफिस टायमिंग आहे तो संपलेला असताना सुद्धा त्यांना कोंडून ठेवलेला आहे. मला असं वाटतं विधानसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येतील महाराष्ट्राला अजून यापेक्षा भयंकर चित्र बघावं लागू शकत असेल. आपल्या सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. पाहत राहा News State Maharashtra. धन्यवाद.